त्या म- ब- याच्या म- अध्यक्षपदासाठी ज्या जी नावं पुढे येतात आणि तुम्ही सांगताय, हे हेच अकोला तालुक्याला मान्य नाही. मला म्हणायचंय, एक जर किरण लहामटेंच्या घरामध्ये जर विधानसभा आमदार आहे, त्यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कशाला पाहिजे? त्यांना जिल्हा परिषदेचं जिल जिल्हा परिषद सदस्य त्यांच्या घरात कशाला पाहिजे? मुळीच नकोय. मी म्हणतो अम, अमित भांगरेंनी नेतृत्व केलंय. मी म्हणतो या तालुक्यामध्ये जो कोणी नेता असेल त्यांनी सर्वसामान्याची एखादी महिला उभी करावी आणि तिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष करावा. स्वतःच्या घरामध्ये पोळ्या जर भाजून घेणार असेल तुम्ही, तर मला वाटतं सगळ्यात तुम्हाला पाहिजे का? सर्- सर्वसामान्य कार्यकर्ते तुम्ही पुढे आणा ना. तुम्ही एका गटामध्ये, सातेवाडी गटामध्ये पुष्पा लामटेंचे लॉन्चिंग करतात, एका गटामध्ये तुम्ही सुनीताताई भांगरेंची लॉन्चिंग करतात, इकडे मारुती मेंगा देवठाण गटामध्ये त्यांची लॉन्चिंग करतात, तिकडे अं, तळपडे साहेब लॉन्चिंग करतात. अरे चाललंय काय तुमची? मग खरी टक्कर करायची असेल ना, जो कोणता एक गट ठरवा, तिथं सुनीता भांगरे यांनी किंवा अमित भांगरे यांनी आव्हान केलं पाहिजे, किरण लहामटे तुम्ही तुमच्या घरातला प्रतिनिधित्व द्या, आपण समोरासमोर लढू, एकाच गटात लढा. तुमची ताकद एकदा परत एकदा आपण सेकंड एक्झाम घेऊ. आपण एक एक्झाम झाली, आता दुसरी एक्झाम घेऊ आपण. सुनीता भांगरेंच्या वर्सेस पुष्पा लामटेंची उमेदवारी झाली पाहिजे आणि तिथंच मारुती मंगळांनी पण त्याची बायको उभी केली पाहिजे. एकाच गटात सगळ्यांनी, सगळे जे प्रस्थापित आहेत त्यांनी एका गटात लढावं आणि बाकीचे जे चार गट आहे ते स- सगळ्या नवीन चेहऱ्यांना संधी द्यावं, नवीन आदिवासी चेहऱ्यांना उभं करावं. अनेक उमलते नेतृत्व आहेत अकोला तालुक्यात, युवक आहेत. आणि जर असं झालं नाही, जर यांनी यांच्या यांच्यामध्ये जर वाटून घेतलं, म्हणजे सातेवाडी तुम्हाला सॉफ्ट कॉर्नर दिला, राजूर तुम्ही अं, भांगरेंना घेतला, तर मला वाटतं बाकीचे जे तरुण आहे ते पेटून उठतील आणि मला वाटतं तिसरी आघाडी चालेल या तालुक्यामध्ये.